पोळी आणि भाजीचं काम एकत्रित करणारा चविष्ट पराठा सगळ्यांना आवडतोच. आज आपण नेहमीच्या पराठ्यापेक्षा एकदम वेगळा असलेला खमंग आणि चविष्ट असा ठेचा पराठा कसा करायचा ते बघणार आहोत. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. ठेचा पराठा करण्यासाठी आपण सगळ्यात आधी त्यासाठी कणिक भिजवून घेऊ. परातीत एक वाटी मैदा आणि एक वाटी कणिक घेऊ. त्यात मीठ घालू. दीड दोन टेबलस्पून तेल घालून तेल पिठाला चांगलं चोळून घेऊ. आज आपण अर्धा मैदा आणि अर्धी कणिक वापरली आहे. त्याऐवजी तुम्ही पूर्ण मैदा किंवा पूर्ण कणिक वापरूनही हा पराठा करू शकता. कणकेत असं थंड तेल घातल्यामुळे पराठा छान मऊ आणि खुसखुशीत होतो. पीठ आणि तेल चांगलं चोळल्यावर त्यात थोडं पाणी घालून नेहमीसारखी मऊसर कणिक भिजवून घेऊ. भिजलेली कणिक व्यवस्थित मळून घेऊन झाकून ठेवूया. कमीत कमी तासभर तरी कणिक भिजली पाहिजे. आता आपण ठेचा करू. कास्ट आयर्नच्या पॅनमध्ये दोन तीन टेबलस्पून तेलात एक वाटी दाणे खमंग होईपर्यंत तळून घेऊया. त्याच तेलात आधी एखादा टीस्पून जिरं घालू. जिरं फुललं की लगेच दोन वाट्या मिरच्या घालून खमंग तळून घेऊ. मिरच्या तळत आल्या की त्यात अर्धी वाटी लसूण घालून एखादा मिनिट परतून गॅस बंद करू. दाणे थंड झाल्यावर आधी जा दाणे जाडसर कुटून घेऊ. नंतर त्यात लसूण मिरच्या घालून वाटून घेऊ. मीठ घालून मिक्स करू. आपला खमंग आणि टेस्टी ठेचा तयार आहे. याची Detail recipe पाहण्यासाठी ठेचा व्हिडिओ पाहू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आपण कणिक भिजवली होती त्याला तास दीड तास झाला आहे. आपण कणिक परत एकदा थोडी मळून घेऊया. कणकेचा छोटा गोळा घेऊन त्याचा उंडा करून घेऊ. कोणतीही वस्तू स्टफ करण्यासाठी मी पिठाला असा नेहमी मोदकाचा आकार देऊन घेते. निमुळती बाजू खाली करून अंगठ्याने दाबून त्याची खोलगट वाटी तयार करून घेऊ. हे पहा, अशी छान पातळसर खोलगट वाटी तयार झाली आहे. त्यात एक चमचा तयार ठेचा भरून थोडंसं दाबून घेऊ. एका हाताने वाटी फिरवत फिरवत वरची टोकं जवळ आणून जुळवून घेऊ. हे पहा, आपला स्टफ उंडा तयार आहे. एकदा पिठात बुडवून हलक्या हाताने पराठा लाटून घेऊ. हा पराठा चांगला तिखट होतो, त्यामुळे शक्यतो असे छोटे छोटेच पराठे करा.
आधीच तापवून घेतलेल्या कास्ट आयर्नच्या तव्यावर पराठा घालून भाजून घेऊ. थोडा भाजला गेल्यावर तेल सोडून खमंग भाजून घेऊ. हा पराठा खूपच टेस्टी लागतो. बघा, आपला खमंग झणझणीत ठेचा पराठा तयार आहे. ठेचा पराठा इतका टेस्टी होतो की याबरोबर बाकी काहीच लागत नाही. पराठा तिखट असल्यामुळे याबरोबर लोणी, साधं दही किंवा साईचं दही नक्की घ्या, खूप छान लागतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking.